आठवा वेतन आयोग लांबणीवर, सूचना निघाल्यानंतरच अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती. पगारवाढीसह निवृत्तीवेतन, भत्ते, किमान वेतनाच्या मुद्द्यावर होणार निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठव्या वेतन आयोगाबाबतच्या विलंबावर अखेर अर्थ मंत्रालयाने मौन सोडले असून आयोगाची अधिसूचना निघाल्यानंतरच अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती केली जाईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. अर्थ मंत्रालयाने अद्याप आयोगाची कार्यपरिभाषा अंतिम केलेली नाही, त्यामुळे अधिसूचना रखडली आहे. ही कार्यपरिभाषा केंद्र सरकारच्या कोट्यवधी आजी माजी कर्मचाऱ्यांसाठी वेतन व निवृत्तीवेतनात सुधारणेचा आधार ठरणार आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार काय म्हणते? यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की, आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. संरक्षण, गृह, कार्मिक व प्रशिक्षण विभाग आणि राज्य सरकारकडून माहिती मागवण्यात आली आहे. आठवा वेतन आयोग का महत्त्वाचा आहे? दर 10 वर्षांनी नियुक्त होणारा सातवा वेतन आयोग जानेवारी 2016पासून लागू झाला होता. महागाई, जीवनावश्यक खर्च वाढत असताना व शासकीय कर्मचारी पगारवाढीची मागणी करत असताना आठवा वेतन आयोग पगारवाढीसह निवृत्तीवेतन, भत्ते आणि किमान वेतनासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर निर्णय घेणार आहे. अधिसूचना कधी येईल? जानेवारीमध्ये औपचारिक घोषणा झाल्यानंतरही अधिसूचनेत झालेला विलंब हा प्रशासकीय किंवा प्रक्रियात्मक कारणांमुळे असू शकतो. आयोगाच्या अध्यक्ष व सदस्य नियुक्ती 2025च्या अखेरीस होण्याची शक्यता आहे. कार्यपरिभाषेमध्ये किमान वेतन, महागाई भत्ता, निवृत्तीवेतन दर यांचा आढावा घेतला जाईल.